कॉमेडी घेतला तर चालेल ना?
हा, मग सगळं स्टेजच तुमचं आहे, रांजणगाव तुमचं आहे. हा.
काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. संतोष रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
क्या बात आहे. वहिनीनी पंचवीस वेळा पुष्कराज पाहिलं वाटतं बाबा, त्याचा परिणाम दिसतो हा.
किसून किसून ओमगावर गेले
ओमराव गेले रुसून तर मी खाल्ला
किसून चाटण पुसून.
अयो, चाटून पुसून खाल्ला तरी तर
घरी. सासू माझी
अयो, तुम्ही तर लय मारतो मशाली बघता बाबा माझ्याकडे. हा, हळूच बोला एकदा, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. हा,
सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी, परागरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे. तुम्ही कुठे चालले तिकडं? दोन मिनिटात बाहेर घालवतो, काय काळजी नाही. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, पाटीलांचं नाव घेते पत्नी या नाते.
धन्यवाद,
तिळाचा स्नेह गुळाची गोडी, संदीपरावांचं नाव घेते, सुखी असावे आमची जोडी.
धन्यवाद. तुमचं नाव?
मयुरी विला मयुरी काळे. हो. नाव घ्या, नाव घ्या, करू नका गजर, उद्धवरावाचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर.
धन्यवाद.
अंजली संतोष वाघमारे,
कुठून आलात?
रांजणगावमधून.
रांजणगाव. कार्यक्रम कोणी आयोजित केला?
दीपक हरिराम बडे,
बर, आणि त्यांच्या सौभाग्यवती,
मोहिनी दीपक बडे.
त्यांचं काम कसं चालू आहे?
छान.
छान चालू आहे. ओके, नक्की. मग एक छानपैकी उखाणा घ्या.
कॉमेडी घेतला तर चालेल ना?
हा, मग सगळं स्टेजच तुमचं आहे, रांजणगाव तुमचं आहे. हा,
काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. संतोष रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
क्या बात आहे. वहिनीनी पंचवीस वेळा पुष्कराज पाहिलं वाटतं बाबा, त्याचा परिणाम दिसतो हा. हा वहिनी धन्यवाद. टिकून खेळा, तुम्हाला शुभेच्छा.
सोनाली ऋषिकेश ताकटे. शिर
काही नाही, काहीच नाही, काही पाच मिनिटं आठवून ठेवा. हा,
सोनू जयकुमार पाईकराव. अ, इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास. जयकुमारांचं नाव घ्यायला मला कसली लाज. रीना सुंदर हजारे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सुंदररावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
धन्यवाद.
शिर्डीत साई, पंढरपुरात विठ्ठल रुक्माई, ऋषिकेश रावांचं नाव घेते ऋषभ आणि ऋषालीची आई.
त्यांना माहित आहे, सांगायची काही गरज नाही, तरी पण एकदा सांगतो. इकडे आहे तळ्यात. ओके, हुशार आहेत. पाठीमागे एवढाच राऊंड रिपीट आहे, बाकी सगळं चेंज आहे. यानंतरची स्पर्धा अवघड असणार आहे. ओके, या वहिनी.